विविध क्षेत्रात अग्रेसर असलेल्या शिवाजी विद्यापीठानं क्रीडा क्षेत्रातही उज्ज्वल कामगिरी केली आहे. विविध क्रीडा प्रकारांबरोबरच रग्बी खेळातही विद्यापीठाच्या खेळाडूंनी आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत मजल मारली आहे. फ्रान्समध्ये 10 ते 12 जून दरम्यान होणाऱ्या जागतिक आंतरविद्यापीठ रग्बी स्पर्धेसाठी शिवाजी विद्यापीठाच्या 4 महिला खेळाडूंसह एक पुरुष खेळाडूची निवड करण्यात आली आहे. या खेळाडूंच्या निवडीबद्दल त्यांचं अभिनंदन होत आहे.
नुकत्याच झालेल्या अखिल भारतीय आंतरविद्यापीठ आणि खेलो इंडिया या स्पर्धेमध्ये शिवाजी विद्यापीठाच्या महिला आणि पुरुष रग्बी संघानं उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. त्यातून फ्रान्समध्ये 10 ते 12 जून दरम्यान होणाऱ्या जागतिक आंतरविद्यापीठ रग्बी स्पर्धेसाठी शिवाजी विद्यापीठाच्या 5 खेळाडूंची निवड झाली आहे. त्यामध्ये कल्याणी पाटील, वैष्णवी पाटील, साक्षी कुंभार या न्यू कॉलेजच्या तर आकांक्षा कातकडे आणि हार्दिक राजे भोसले या सातारच्या LBS कॉलेजच्या खेळाडूंचा समावेश भारतीय विद्यापीठ रग्बी संघामध्ये झालाय. शिवाजी विद्यापीठाच्या इतिहासात पहिल्यांदाच भारतीय विद्यापीठाच्या एका सांघिक क्रीडा प्रकारामध्ये आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी शिवाजी विद्यापीठाच्या 4 खेळाडूंचा समावेश झालाय. तसंच शुभांगी गावडे आणि स्वाती माळी यांचीही राखीव खेळाडू म्हणून निवड करण्यात आली आहे. या खेळाडूंचं अभिनंदन होत आहे.